नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. रथसप्तमी हा भगवान सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. यावेळी रथसप्तमी शुक्रवारी सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आली आहे. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याच्या पूजनाला विशेष महत्त्व दिले आहे. बघा, जर का आपल्याला कोणाला नोकरीत शिक्षणात यश पाहिजे असेल किंवा जशी हवी तशी नोकरी पाहिजे असेल, नोकरीमध्ये प्रमोशन पाहिजे असेल किंवा एखादी तुम्ही उच्च पदवी धारण करण्यासाठी तुम्ही काही गोष्टी करत असेल तर त्यासाठी उद्याच्या दिवसापासून तुम्ही ह्या चाळीस दिवसासाठी सेवा करायची आहे. बघा, ज्यांना नोकरीमध्ये त्रास आहे, प्रमोशन पाहिजे आहे, त्यांनी उद्यापासून ही सेवा सुरू करायची आहे आणि ही सेवा तुम्हाला उद्याच्या रथसप्तमीपासूनच करायची आहे. सेवा काय करायची आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. उद्या रथसप्तमी आहे. या दिवशी सूर्याची पूजा केली जाते. सकाळी लवकर उठून तुम्हाला स्नान करायचं आहे. आपल्याला पवित्र नदीमध्ये स्नान करायला शक्य नसेल तर आपण या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमतीर किंवा गंगाजल टाकून थोडेसे पांढरे तीळ टाकून या पाण्याने आंघोळ करू शकतो. यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. बघा, तुम्ही दररोज जर का सूर्यदेवाला अर्घ देत नसतील तर तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. आपल्याला बघा, आता धावपळीची कामं असतात आणि सकाळी प्रत्येकाला नोकरीसाठी जॉबसाठी बाहेर पडावं लागतं. प्रत्येकाला ह्या गोष्टी करायला टायमिंग नसतो. तर उद्याच्या दिवशी आवर्जून तुम्ही ह्या गोष्टी करायच्या आहे आणि ज्यांना नोकरीसाठी किंवा शिक्षणासाठी यश प्राप्त व्हावं यासाठी सेवा करायच्या असतील तर तुम्हाला उद्यापासनं सलग चाळीस दिवस ह्या सेवा न चुकता करायच्या आहे. बघा, यामुळे आपल्याला सूर्यदेवाचे आशीर्वाद प्राप्त होतात. जर का आपल्याला व्यवसायात नोकरीत प्रगती होत नसेल तर आपल्याला सूर्यदेवाची पूजाही करायला सांगतात. आपण जर का ब्राह्मण गुरुजी काकांकडे जरी गेलो तरीसुद्धा बघा तुम्हाला नोकरीसाठी व्यवसायासाठी ही सेवा तुम्हाला करायला सांगतात. तर उद्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि या दिवसापासून तुम्ही ही सेवा सुरू करू शकतात. आता ज्यांना नोकरीसाठी किंवा शिक्षणासाठी ह्या सेवा करायच्या नसेल त्यांनी देखील उद्या सकाळी लवकर उठून आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. बघा, सकाळी लवकर उठायचं आहे आणि ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून सूर्यदेवाला आपल्याला अर्घ अर्पण करायचं आहे. अर्घ अर्पण केल्यामुळे सात महापापांपासून आपल्याला मुक्ती मिळते आणि मनुष्य गंभीर रोगांपासून मुक्त होतो. त्यामुळे बघा, आपल्याला या रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाला न विसरता पाणी अर्पण करायचं आहे.
या दिवशी सूर्याची किरणे हे पहिल्यांदा पृथ्वीवर पडली असं म्हणतात. रथसप्तमीला सूर्यदेवाने अवतार घेतला होता आणि सोन्याच्या रथात बसला होता. ज्यांना ह्या सेवा सुरू करायच्या असेल त्यांना ह्या सेवा उद्याच्या रथसप्तमीपासूनच करायच्या आहे आणि तुम्हाला कंटिन्यू चाळीस दिवस ही सेवा करायची आहे. मासिक धर्म असेल, सुतक असेल तर ही सेवा करता यायची नाही. त्याचप्रमाणे ज्याला ह्या गोष्टी पाहिजे आहे त्याला त्याच्या स्वतःसाठी ही सेवा करावी लागणार आहे. जर का तुमच्या घरामध्ये दोन जण असतील आणि दोघांना जर का ह्या सेवा करायच्या असेल तर प्रत्येकाने प्रत्येकासाठी वेगळी ही सेवा करायची आहे. आता सेवा काय करायची तर बघा, तुम्हाला उद्या उठल्यानंतर सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे. यानंतर तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. बसायला आसन घ्या आणि हा तांब्या तुमच्यासमोर तुम्हाला ठेवायचा आहे आणि तुम्हाला एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. बघा, ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि यानंतर हे पाणी तुम्हाला सूर्याला अर्पण करायचं आहे. म्हणजेच हे पाणी तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचं आहे. आता हे संपूर्ण पाणी तुम्हाला सूर्याला अर्पण करायचं नाहीये, तर बघा यातलं अर्ध पाणी तुम्हाला सूर्याला अर्पण करायचं आहे आणि अर्ध पाणी तुम्हाला हे तसंच तांब्यामध्ये ठेवायचं आहे. आता हे अर्ध पाणी तुम्हाला स्वतःला प्यायचं आहे. बघा, अर्घ देऊन झाल्यानंतर, सूर्याला पाणी अर्पण करून झाल्यानंतर हे पाणी लगेच तुम्ही स्वतः पिऊन घ्यायचं आहे. आता ज्यांना जॉब करायचा असेल, ज्यांना बाहेर जायचं असेल किंवा कोणाला शाळेत जायचं असेल, ट्युशनला जायचं असेल तर त्यांनी जाऊन यायचं आणि त्यानंतर बाकीच्या सेवा करायच्या आहे. ज्यांच्याकडं टायमिंग असेल त्यांनी सकाळी सूर्याला अर्घ दिल्यानंतर हे पाणी पिऊन घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यांच्या बाकीच्या सेवा ह्या लगेच त्यांनी केल्या तरी चालणार आहे. बघा, ज्यांच्यासाठी हा उपाय करायचा आहे त्यांनी स्वतः त्यांच्यासाठी ही सेवा करायची आहे. आता आपल्याला सेवा कोणत्या करायच्या आहे तर बघा, आपल्याला ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जितक्या वेळा शक्य होईल तितक्या वेळा तुम्ही या मंत्राचा जप करू शकतात. त्यानंतर आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आपल्याला स्तोत्र दिलेलं आहे, आदित्य हृदय स्तोत्र, याचं पठण आपल्याला करायचं आहे. बघा, तुम्ही या स्तोत्राचं पठण एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा किंवा अकरा वेळा देखील करू शकतात. तुमच्याकडनं जितक्या वेळा शक्य होईल तितक्या वेळा तुम्ही या स्तोत्राचं पठण करायचं आहे. जितक्या जास्त वेळा तुम्ही या स्तोत्राचं पठण करणार आहात तेवढ्या लवकर तुम्हाला याचं फळ मिळणार आहे. बघा, तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही उद्याच्या दिवशी ह्या गोष्टी करा. उद्याच्या दिवशी अकरा वेळा या स्तोत्राचं पठण करा. नंतर परत तुम्ही एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा अशा पद्धतीने तुम्हाला कंटिन्यू चाळीस दिवस ही सेवा करायची आहे.
सकाळी उठायचं, सूर्याला अर्घ द्यायचं, एक तांब्याभर पाणी घ्यायचं, देवघरासमोर बसायचं, एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा, हे अर्घ सूर्याला अर्पण करायचं. अर्ध पाणी सूर्याला अर्पण करा, अर्ध पाणी तुम्ही स्वतः प्यायचं आहे. यानंतर तुम्हाला हृदय आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे घृणी सूर्याय नमः या मंत्राचा होईल तितक्या वेळा जप करायचा आहे. बघा, अगदी छोटीशी सेवा आहे, फक्त तुम्हाला ही सेवा मनापासून श्रद्धेने आणि कंटिन्यू चाळीस दिवस करायची आहे. आता सूर्याला अर्घ देताना तुम्हाला हे सकाळीच द्यायचं आहे. जेव्हा सूर्योदय होतो त्यावेळेस तुम्हाला अर्घ द्यायचा आहे. तुम्ही नऊ, दहा, अकरा वाजता ह्या गोष्टी कराल तर तुम्हाला तसं करायचं नाही आहे. सकाळी जेव्हा सूर्याची किरणं उगवतात पडतात, कोवळी किरणं असतात, त्यावेळेस तुम्हाला सूर्याला पाणी अर्पण करायचं आहे. बघा, एकमेव देव असा आहे जो सूर्यदेव आहे की तो दररोज आपल्याला दिसतो. आपण दररोज त्याचं दर्शन घेऊ शकतो, परंतु आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये सूर्यदेवाला नमस्कार देखील करत नाही. आपल्याला जर का सूर्य आपल्या घरातनं बाल्कनीतनं दिसत असेल तर आपण त्यांना आवर्जून दररोज नमस्कार केला पाहिजे. त्याचप्रमाणे दररोज सूर्याला पाणी अर्पण केलं पाहिजे. परंतु ते आपल्याला शक्य होत नसेल तर आपण या दिवसात तरी या गोष्टी करायच्या आहे. ज्यांना नोकरी ज्यांना नोकरीत आणि शिक्षणात यश पाहिजे असेल त्यांनी ह्या चाळीस दिवसाच्या सेवा आवर्जून करून बघा. उद्यापासनं कंटिन्यू चाळीस दिवस ह्या सेवा करा. आता ज्यांना सेवा ह्या चाळीस दिवसाच्या करायच्या नसतील त्यांनी देखील उद्याच्या रथसप्तमीच्या दिवशी त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांना शिक्षणात नोकरीत यश प्राप्त व्हावं म्हणून, त्याचप्रमाणे सदृढ आरोग्य प्राप्त व्हावं म्हणून तुम्ही उद्याच्या दिवशी सूर्याला न विसरता अर्घ द्यायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हीसुद्धा गृहिणी सूर्याय नमः या स्तोत्राचं पठण करू शकतात. त्याचप्रमाणे आदित्य हृदय स्तोत्र याचं तुम्ही अकरा वेळा पठण करू शकतात. तर ह्या गोष्टी उद्याच्या दिवशी आपण सर्वांनी करायच्या आहे. आणि ज्यांना नोकरीसाठी शिक्षणासाठी ही सेवा करायची असेल त्यांनी उद्यापासून चाळीस दिवस कंटिन्यू ही सेवा करायची आहे. सूर्याला अर्घ कसं द्यायचं तर बघा, एक तांब्याच्या तांब्यात पाणी भरून घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू, थोडेसे तांदूळ, पांढरे तीळ आणि तुम्हाला एक लाल फूल टाकायचं आहे आणि याने तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. ज्यांना सेवा करायची असेल त्यांनी फक्त स्वच्छ पाणी घ्या, एक माळ गायत्री मंत्राचा जप करा, देवासमोर बसा आणि त्यानंतर सूर्याला अर्धा तांब्या पाणी अर्पण करा आणि अर्धा तांब्या स्वतः प्या. तर या पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. व्हिडिओत सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर पहिल्यांदा असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.